मित्रांनो, hungary ची कॅपिटल बुडापेस्ट पासून 174 किलोमीटर दूर वसलेल्या युरोपमधील सर्वात मोठे हिंदू गाव. ह्या गावात कोणीही भारतीय नाही. हे गाव तिथल्याच लोकांनी वसवलेले आहे आणि ह्या गावात लोक धोती, कुर्ता आणि सनातनचे पारंपरिक कपडे घालतात. इथल्या स्त्रिया साडी, लुगडं, बांगड्या घालतात. तसेच गळ्यात तुळशी माळ, कपाळावरती चंदनाचा टिळा आणि दररोज पूजापाठ करतात. तसेच पुरुष सुद्धा आपल्या गळ्यात तुळशी माळ, कपाळावरती चंदनाचा टिळा लावून भगवान श्रीकृष्णांची पूजा करतात. या गावात सनातन धर्माच्या प्राचीन पद्धतीने शेती केली जाते. शेती करण्यासाठी बैलांचा, बैलगाड्यांचा तसेच काही अवजारांचा सुद्धा उपयोग केला जातो. इथले मुलं कंपल्सरी शिक्षणाबरोबरच संस्कृत भाषा शिकून वैदिक ज्ञान सुद्धा मिळवतात. इथल्या मुलांना शाळेत जाताना कपाळावरती कंपल्सरी टिळा लावावाच लागतो आणि शाळेतून आल्यावर हे मुलं गोशाळेत जातात गोमातेची सेवा करायला. मित्रांनो, ह्या गावाला खूप पर्यटक भेट देतात. इतके की hungary देशाला जितके पर्यटक भेट देण्यासाठी येत असतात त्याच्यापेक्षा जास्त पर्यटक फक्त ह्या गावाला भेट देण्यासाठी येत असतात. म्हणूनच hungary साठी हे गाव खूप महत्वाचे आहे. याच कारणाने या गावाला hungary चे मोठे मोठे मंत्री सुद्धा भेट देत असतात. युरोपमध्ये अचानक सनातन धर्माचा प्रचार प्रसार व्हायला लागला आणि इथल्या लोकांना sanatan dharm का आवडायला लागला याचं सर्वात मोठं श्रेय जाते iscon या संस्थेला.
मित्रांनो, श्री स्वामी प्रभुपादांनी अमेरिकेत पहिले सनातन धर्माचे कृष्ण मंदिर बनवले होते आणि आज जगभरात 1000 पेक्षा जास्त iscon temple म्हणजेच कृष्ण मंदिरे आहेत. युरोपमध्ये आज असे अनेक गाव आहेत जे सनातन धर्मापासून प्रेरित होऊन सनातन परंपरेला स्वीकारत आहे. असेच एक गाव आहे कृष्णाविले. कृष्णाविले या गावात संपूर्ण कृष्ण भक्तच राहतात. आता कृष्णाविले या गावाच्या आजूबाजूचे गाव सुद्धा सनातन परंपरेला स्वीकारत आहेत. मित्रांनो, हे गाव 660 एकरात वसलेले आहे. ह्या गावात स्वतःचे आयुर्वेदिक दवाखाने आहे, स्वतःची शाळा आहे, स्वतःची शेती आहे जी वैदिक परंपरेने केली जाते. जे बघून तुम्हाला असं वाटेल की सतयुगाची सुरुवात सुरू झालेली आहे. इथे प्रत्येक हिंदू सण खूप उत्साहाने साजरे होत असतात आणि hungary ची गव्हर्नमेंट सुद्धा या गावाला खूप सपोर्ट करत आहे सनातन धर्माचा प्रचार करण्यासाठी आणि कृष्णाची भक्ती करण्यासाठी. मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जा, कमेंट करून जा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून जा.